क्रमांक 1 हैदराबादचं गॅझेटियरची लगेच आत्ता GR काढून अंमलबजावणी करायला. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होकाराला हो देऊ नये, बरोबर का? 1 2 सातारा संस्थांची पण GR काढायले, फक्त
एक महिना लागेल.
एक 15 दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या काही त्रुटी आणि ते बरीच किचकट आमचं संस्थांचं आहे, एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी आणि बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. आणि राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजाचं आणि आपलं भांडण होणार बरं का. हा मावळे आहेत ना, यायला मावळ्यात नाही भांडायचं, कोणी भांडायचं मग?
शिवेंद्र
अरे त्यांना बाबा राजे म्हणतात राव, लय आमचं जुनं आपण तुम्हाला दादू म्हणतात, दादू हे असं असतं, ते लाडाचं नाव असतं. छत्रपतींना शोभा लाडाचं नाव असतं. मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजेसाहेब आहे. राजेसाहेब चुकत तर नाही ना काही? असं असेल तर नाही तर मग मला शिवेंद्र राजेसाहेब म्हणाल, कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातल्या की बाबा राजे साहेबांना लाडाने राजेसाहेब बाबा राजेसाहेब म्हणते. मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायची सवय खेड्यातल्या पोरायला, दुसरं काय. ती पण गॅजेटची एक महिना राजेसाहेबांनी शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्यास जमा आहे, ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही. राहायला केसेसचा विषय, केसेस मागं घ्यायला लागले, त्याचा पण GRच काढायले ना, त्याचा पण GR काढायले.
852 केसेस माग घेतले आपण आता.
हा
राहिले 400 आहेत ते
पहिल्यांदा लेखी देत होते आपल्याला, ते आता GR काढायले. प्रत्येकाचा GR काढा एक एक,
म्हणजे एकच कॉपीचं दिलं सगळं ते
हा सगळ्याचा GR जमन ना, जमन ना.
शासन निर्णयच ना आपण मग
मला वाटतं हे दोन गॅझेटियरचे वेगळे गाव राजेसाहेब.
एकत्र बसून
कायदेशीर बघायला म्हणजे
हा नाही नाही, गॅझेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार?
प्रोसिजर एकच आहे, त्या त्या पातळीवर त्या त्या विभाग कार्यवाही करणार ना.
त्या त्या विभागाकडनं नाही.
त्यामुळं
खालच्या याचा एक काढा,
मेजर जो मेजर
पण सोपं आहे ना विखे साहेब, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना राजे विखे साहेब, आपलं सोपं सोपंच घुसू आपण, कशाला अडचणीत, तुम्हाला नको आम्हाला नको.
करता येईल, हरकत नाही.
दोन्ही गॅझेटियरचे वेगळा वेगळा GR काढा, दोन ते दोन GR घ्या, सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅझेटियरचा वेगळा, आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा एक, म्हणजे 3 एकूण GR काढा.
गॅजेटर संबंधात जे वेगळा वेगळे करू, वेगळं करू.
ताण नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको, बार बार समाज फसला ना तुमच्याच अंगावर येतोय, आमच्या नाही.
बरं करतो.
58 लाख नोंदी झालं, पोराव बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याच्या भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलं, काही राहिलंच नाही ना आता. ओके म्हणायचं का पोराव?
काय करायचं? एक तासाने निर्णय घेऊ आपण GR आल्यावर. आपण आता हो म्हणायचं आणि ते GRच नाही आणला तर मग काय करायचं? पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्षासह सगळ्या बांधवांचं, मंत्री महोदयांचं इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या 6 करोड मराठ्याच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो.
यात माझी जबाबदारी जाऊन एक महिना.